देशातील वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, इंधन दरवाढ, ईडी अशा अनेक समस्यांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने महागाईची होळी पेटवून बोंबाबोंब करण्यात आले. यावेळी बॉक्सवर विविध समस्यांचे स्टिकर लावून गवऱ्यांच्या माध्यमातून सदरची होळी पेटवण्यात आली. दरम्यान याबाबत शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी केंद्र सरकारवर टीका करताना महागाईची होळी केल्याचे सांगितले. होळी आंदोलनात भीमाशंकर टेकाळे, सिद्धाराम चाकोते, माजी नगरसेवक विनोद भोसले, देवीदास गायकवाड, काँग्रेस युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, महिला अध्यक्ष प्रमिला तूप लावंडे, तिरुपती परकीपंडला, जितू वाडेकर, सुभाष वाघमारे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याची हमी भाव असेल, पेट्रोल महागाई असेल, डिझेल महागाई असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगारी असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सर सरकारने लोकांना हमी दिली त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.